नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. इंडो जपान मोहिमेअंतर्गत राजधानी सातारा ते टोकियोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा हा प्रवास करत जाणार आहे. वास्तविक स्वरूपात छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट 13वे वंशज खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या शुभहस्ते आज शिव स्वराज्य रथयात्रेचा शुभारंभ राजधानी साताऱ्यात मोठ्या दिमाखदार सोहळ्यानं संपन्न झाला. राजधानी साताऱ्यामध्ये शिवप्रेमींसह सातारकर नागरिकांनी मोठ्या संख्येनं या शिवस्वराज्य रथयात्रेला गर्दी केली होती. खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते या रथयात्रेचा दिमाखदार उद्घाटन सोहळा संपन्न झाला. पारंपरिक वाद्याच्या गजरात हा सोहळा, ही मिरवणूक एक जल्लोषात सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळालं. एकूणच विविध शाळांनी यामध्ये सहभाग घेतला होता. सातारकर नागरिकांनी हा सोहळा पाहण्यासाठी राजपथापासून पोवई नाका शिवतीर्थापर्यंत मोठी गर्दी केलेली होती. एकूणच या सोहळ्याची जल्लोषात स्वागत सातारवासियांनी केल्याचं पाहायला मिळालं. मराठा बिझनेस फोरम तसेच आम्ही पुणेकर आणि अनेक संस्थांचा या उपक्रमामध्ये मोलाचा वाटा आहे. या उपक्रमाच्या अनुषंगानं Guruchya batmya टीमनं या संपूर्ण आयोजक असलेल्या पदाधिकाऱ्यांच्या मनोगते घेतली. नेमकी या सोहळ्यामागची भूमिका काय साधला पाहूयात. एकूणच या सोहळ्याची रूपरेषा आणि या सर्व मान्यवरांची मनोगते.
नमस्कार, मी पिनल वानखडे. मी मुंबई आणि पुणे येथे असते. आमच्या संस्थेचं नाव आहे सेडॉर इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड आणि एक सोशल पण आहे silver age utopian private limited. याच्यात आता आम्ही पुणेकरांबरोबर नियोजन केलं की ताबडतोब आपल्याला जपानला जिथे टोकियोमध्ये लोक आपल्याला welcome करतात आहे आणि शिवाजी महाराजांचा पुतळा इन्स्टॉल करतात आहे, म्हणून आम्ही शिवाजी महाराज आमच्या हृदयाजवळ असल्यामुळे आम्ही याच्यात सहभागी झालो आणि आम्हाला खूप खूप उत्साह आला की आपण पूर्ण भारतभरात याची मिरवणूक काढली पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही प्लॅनिंग केलं आणि जवळजवळ आता आम्ही अर्धा भारत कव्हर करत टोकियोला जातोय. तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा आहेतच, हे गृहीत धरून आम्ही यशस्वी होऊ. Thank you.
बऱ्याच जणांना असं वाटेल, मी सुदेशना, मी पण सेडॉर इंटरनॅशनलची डायरेक्टर आहे. बऱ्याच जणांना असं वाटेल की शिवाजी महाराज आणि टोकियोमध्ये का, तर शिवाजी महाराजांचं जे स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग होतं किंवा त्यांची जी शौर्य पूर्ण आपण बघितलेलं आहे, ते फक्त भारतीयांसाठी किंवा फक्त मराठी माणसाचे नाही आहेत, तर ते सगळ्या जगाचे आहेत आणि he can be an inspiration to everybody. आणि म्हणून आम्हाला असं वाटलं, जपानमध्ये पण अनेक भारतीय आहेत, अनेक मराठी मंडळी आहेत आणि इवन जॅपनीज माणसांना तिथे अजूनही रॉयल फॅमिली फॉलो केलं जातं, तर आपले राजे त्यांच्यापर्यंत पोचावे आणि आपल्या राजा म्हणजे शिवाजी महाराजांच्या ज्या सगळ्या शौर्यकथा आहेत किंवा त्यांचं स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग आहे, ते सुद्धा त्यांना सुद्धा जॅपनीज माणसापर्यंत पोचावं आणि येणाऱ्या पिढ्यांना अशा तऱ्हेच्या हिरोची गरज आहे आता. आणि त्यामुळे आपण हा पुतळा टोकियोपर्यंत पोचवून त्याचं तिथे 8 मार्चला अनावरण होणार आहे.
मी मीना गायकवाड. महाराज टोकियोला जातात आहे, तो इतका आनंद झालेला आहे. त्यामुळे आम्ही सगळ्या महिला महिला म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर त्यांच्या विचारात जगभर जातात. त्यासाठी आम्ही सर्व भारतातनं कशा महिला टोकियोला जातील आणि मी या चॅनलच्या वतीने विनंती करते की जास्तीत जास्त महिला, 8 मार्च हा आंतरराष्ट्रीय महिला दिन आहे, त्या निमित्ताने जास्तीत जास्त महिलांनी टोकियोला यावं ही मी आमच्या शिडोल तर्फे, सेडॉल इंटर तर्फे आणि मी पुणेकर तर्फे विनंती करते सर्व महिलांना. आणि मला खात्री आहे की महाराजांचे विचार आणि महाराज तिथे आहेत, त्यासाठी आपण सर्व त्या ठिकाणी याल.
मी आयशा सय्यद आहे, उर्फ प्रभा सावंत, म्हणजे मी कोकणातली आहे. आता महाराजांची जवळीक आहे, कारण कोकणात आपला किल्ला आहे, सिंधुदुर्ग किल्ला, त्यामुळे ती जवळीक वेगळीच आहे. आता आपण नेक्स्ट आपला टप्पा असेल आहे कोल्हापूर, नेक्स्ट मग मालवण असणार आहे. मालवणात खूप जोरात सेम अशा पद्धतीने मालवणात पण होणार आहे आणि आपण बीचवर करणार आहे हा मालवणीमध्ये प्रोग्राम, जिथे बॅकग्राऊंडला आपला किल्ला असेल त्या देखावामध्ये आणि 351 बायका आरती करणार आहेत तिकडे किल्ल्याच्या बाहेर. नारायण घराणा, राणी घराणा सगळे असणार आहेत पूजनना तिकडे आपल्या इथे. आणि जिथे तिकडे आम्हाला साथ दिली ते शिवप्रेमी जे आहेत आपले सगळे, त्यांनी खूप साथ दिली आपल्याला कोकणामध्ये. आणि आता मी पण तेच विनंती करते आता सगळ्यांना की तुम्ही सगळ्यांना जपानना यावं अशी विनंती. आधीच जपान एक क्लोज कंट्री आहे, म्हणजे ते असं जास्त ॲक्सेप्ट करत नाही बाहेरच्या यांना. त्यांनी यावेळी पहिल्यांदा ॲक्सेप्ट केलं की शिवाजी महाराजांचा पुतळा तिकडे स्थापित करायला त्यांनी परवानगी दिली. ही एक खूप मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी की जपानमध्ये जिथे क्लोज कम्युनिटी आहे, जे कुठल्या दुसऱ्या महाराजांना किंवा करायला देत नाही, पण ही आपल्याला परमिशन मिळाली, ही खूपच मोठी बाब आहे. त्यामुळे सगळ्यांनी उत्सुकतेने आमच्याबरोबर यावे अशी इच्छा आहे सगळ्या.
सिडोन इंटरनॅशनल आणि आम्ही पुणेकर आणि सिल्वरेज युटोपियन प्रायव्हेट लिमिटेड ही आमची एक सामाजिक संस्था आहे. त्याच्या माध्यमातून आम्ही तिथे महाराज तिथे जातात आहेत हे सगळं त्यांनी सांगितलं. आमचा याचा ॲडिशनल पार्ट याच्यातला असा आहे की आम्ही तळागाळातले काही लोक निवडलेले आहेत आणि त्यांना तिथे आम्ही अवॉर्ड देणार आहोत. हा एक मुद्दा मगाशी कोणी बोललं नाही, पण आमचा हा एक महत्त्वाचा पार्ट आहे. त्याच्यामध्ये भारतात, भारताच्या बाहेर जे ज्या लोकांची हे घेतलं जात नाही, दखल घेतल्या जात नाही, अशा लोकांना आम्ही निवडून, ठराविक लोक निवडून एक 15 एक लोक आम्ही साधारणतः निवडतोय आणि त्यांना आम्ही तिथे अवॉर्ड देणार आहोत. म्हणजे तिथले जपानचे जे खासदार जे आपले पुराणिक साहेब आहेत ते आहेत आणि अजून तिथले अजून काही मिनिस्टर्स आहेत आणि आपले काही मिनिस्टर यांच्या संयोगाने आपण तिथे त्यांच्या हातून त्यांचा सत्कार करणार आहोत, एक अवॉर्ड त्यांना देणार, एक मानचिन्ह त्यांना प्रदान करणार आहोत.
नमस्कार, मी किरण पाटील, सचिव, मराठा बिझनेसमॅन फोरम सातारा. आपल्या सगळ्यांच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा 8 मार्च रोजी टोकियो जपान इथं अश्वरूढ पुतळा बसणार आहे. तर त्यांची आयोजक टीम आज पुणे, मुंबई, नागपूर इथून इथं आपल्या साताऱ्यात आलेली आहे. तर मी समस्त सातारकरांच्या वतीनं सर्वांचं स्वागत करतो. RSSचे अध्यक्ष पण या ठिकाणी आहेत आणि भव्य अशी मिरवणूक आपण पाहत आहेत, तिची साताऱ्यामधून सुरुवात झालेली आहे आणि आपल्या आराध्य दैवत सातारचे छत्रपती प्रतापसिंह महाराज यांना वंदन करून आपण इथून सुरुवात करत आहे. धन्यवाद.